कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर येथे बकरा बकरी खरेदी विक्री बाजाराचा शुभारंभ. चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समिती रामनगर येथे 14 डिसेंबर आज शनिवारपासून बकरा बकरी शेळी मेंढी खरेदी विक्रीच्या बाजाराला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील जवळपास सर्व शेतकरी व व्यापारी जोडधंदा करणारे कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर रामनगर मार्केट यार्डच्या प्रांगणात शेतकरी हितार्थ खरेदी विक्री व व्यवसायाकरिता आठवड्यातून शनिवारला सकाळी 7 ते दुपारी 12 वाजेपर्यंत सुरू करण्यात आले आहे. याआधी बकरा बकरी खरेदीसाठी मुख्य बाजार टेंभुर्णा, गडचांदूर किंवा इतर गावात दूर जावे लागत होते. आता कृषी उत्पन्न बाजार समितीमुळे खरेदी विक्री करण्यासाठी आम्हाला आता दूर जावं लागणार नाही, असे मत खरेदी विक्री करणाऱ्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केले आहे. चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर येथे शेतकऱ्यांना चांगला जोडधंदा मिळावा म्हणून बाजार समितीतर्फे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्यात आले. खरेदी विक्रीसाठी पहिल्यांदा असे उपक्रम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये करण्यात आले असून त्याचा फायदा शेतकरी, व्यापारी व कृषी उत्पन्न बाजार समितीला होणार आहे, असे संजय पावडे, सचिव, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर यांनी म्हटले आहे.
हा एक शेतकऱ्यांना एक चांगला जोडधंदा मिळावा याकरता बाजार समितीने ते एक प्लॅटफॉर्म तयार करून दिला आहे खरेदी विक्रीसाठी, आपल्या बकरा बकरी बाजार विक्रीकरिता याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये जोडधंदा करणारे किंवा पुन्हा घेऊन पुन्हा इथे येऊन विकण्यासाठी जसे आता अडते राहते किंवा आपले व्यापारी राहते किरकोळ, त्यांनी गावातून येऊन इथं माल आणला, इथे विक्री करावा असे बाजार याच्यासाठी बाजार समितीने एक प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे त्याच्यामध्ये खरेदी विक्रीसाठी बकरा बकरी बाजारात.
याच्यात फायदा काय आहे आपल्या कृषी उत्पन्न बाजार?
बाजार समितीला याच्यापासून उत्पन्न मिळेल, म्हणजे ते एका नगामागं 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये जे काही ते बाजार फी होईल त्याच्यापासून बाजार समितीला उत्पन्न होईल आणि शेतकऱ्यांना याच्यापासून म्हणजे त्यांना खरेदी विक्रीसाठी एक जागा मिळेल चांगली आहे यामध्ये.
याआधी असं कुठे उपक्रम केला?
नाही, या आधी बाजार समितीमध्ये हा पहिला आपण पहिल्यांदाच सुरू केला आहे आपला बकरा बकरी विक्री बाजार त्यामध्ये. आणि आज बाजाराचा शुभारंभ झालेला आहे आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे.
आजपासून चंद्रपुरात कृषी उत्पन्न समिती बाजार चंद्रपूर इथे चालू झाले आहे बकरी बाजार. आणि तिथे आम्ही बकरे घेतले 2, 4, 10 असे आणि आम्ही स्टार्टिंग केली आणि भाऊनी सहकार्य केलं. भाऊ पण बकरे घेऊन आले होते. झालं.
याआधी तुम्ही कुठे खरेदी करता?
याआधी आम्ही नागपूर, टेंभुर्णा किंवा गडचांदूर आजूबाजूनी करत होतो. आता तर इथे झाले आहे तर छान आहे. चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समितीने खूप छान काम केलं इथे बाजार सुरू करून.